नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. बातमी आहे साताऱ्यामधून. ब्रेकिंग बातमी आहे satara शहरामधून. साताऱ्यामध्ये माचीपेठ परिसरात एका गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन त्यामध्ये एक जण जागीच ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. आज satara येथे गॅस सिलेंडर स्फोटाची ही घटना घडली आणि शहरात एकच खळबळ उडाली. बघ्यांची मोठी गर्दी घटनास्थळी झाली होती. जखमींना satara जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या स्फोटाचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. मात्र एका व्यक्तीने गॅस सिलेंडर दुकानामध्ये ठेवला होता आणि अचानक त्याचा स्फोट झाला. त्यावेळी तेथे हजर असणारी एक व्यक्ती जागीच ठार झाली तर अन्य दोन जण गंभीर जखमी झाले, अशी माहिती समोर येत आहे. आपण पाहत आहात गॅस सिलेंडरच्या स्फोटानंतरची satara शहरामधील ही काही दृश्ये.